आगामी निवडणुका आहेत त्या अनुषंगानं भाजपने ऑपरेशन लोटस केलेलं आहे, म्हणजे शिंदेची शिवसेना किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी याच्यामधले नेते फोडतात, त्याच्यामुळे या दोन्ही पक्षांमध्ये नाराजी आहे अशी सुद्धा माहिती समोर आली.
भविष्यवाणी असती नसती आम्हाला माहीत नाही, पण राजकारण ज्या ज्या लोकांना समजतं त्यांना 3 वर्षापूर्वीच माहीत होतं, जेव्हा ऑपरेशन लोटस पहिल्यांदा झालं होतं, म्हणजे आमचा पक्ष फोडला होता, एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष फोडला होता, तेव्हा आम्ही बोललो होतो की हे वापरतील, म्हणजे भाजप या दोन्ही पक्षांना वापरतील आणि फेकून देतील. आता काहीच दिवसापूर्वी अमित शहा साहेब स्वतः बोलले की आता आम्हाला कुबड्याची जरूरत नाही. म्हणजे एका बाजूला एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष कुबडी म्हणून आणि दुसऱ्या बाजूला अजितदादांचा पक्ष कुबडी म्हणून. आता त्यांचं जे काय मलमपट्टी करायची होती ती झालेली आहे. त्यांचा तुटलेला पाय फ्रॅक्चर लोकशाहीच्यामुळे जो नीट झालेला आहे, आता आकडेवारी त्यांच्याकडे आलेली आहे, त्यामुळे आता कुबड्या त्यांनी फेकून दिलेल्या आहेत. म्हणूनच सोलापूरमधले काही अजितदादांच्या पक्षातले नेते हे बीजेपीमध्ये आलेले आहेत आणि इतरही काही मराठवाड्यातले नेते हे आता एकनाथ शिंदे साहेबांना सोडून हे बीजेपीमध्ये आलेले आहेत. त्यामुळे येत्या काळामध्ये त्या पक्षात खरंच कुणी राहील का असा प्रश्न तिथे निर्माण होणार आहे. आणि 2029ला या दोन्ही पक्षाच्या प्रमुखांकडे दुसरा कुठला पर्याय राहणार नाही, पण आपापल्या जुन्या पक्षाकडे येऊन आता आपण एकत्रित लढू, कारण का भाजपने आमचा विश्वासघात केलाय असं कदाचित हे दोन्ही नेते 2029च्या आधी बोलतील आणि परत एकदा घर वापसी होईल का काय असाही त्यावेळेस प्रश्न निर्माण होऊ शकतो.
दादा, महाविकास आघाडी आणि मनसेने स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये व्हीव्हीपॅटची मागणी केली होती. मात्र आता निवडणूक आयोगाने असे स्पष्ट केले की तरतूद नाहीये.
इलेक्शन कमिशन भाजपचे एक्सटेंडेड डिपार्टमेंट आहे. आम्ही जेव्हा केव्हा इलेक्शन कमिशनवर बोलतो तेव्हा भाजप तिथं बोलतं. आम्ही म्हणत होतो की आम्हाला व्हीव्हीपॅट पाहिजे. एक तर आमचा EVMवर आता विश्वास राहिलेला नाही, वोट चोरी मोठ्या प्रमाणात होते, आधार कार्डचा वापर खोट्या पद्धतीने आधार कार्ड रजिस्ट्रेशन करून तिथं केला जातो आणि मग ह्या सगळ्या गोष्टी असताना व्हीव्हीपॅटच नसेल तर मग पूर्णपणे आमचा विश्वास त्या मशीनवर तिथं राहणार नाही, म्हणून मागणी आम्ही तिथं केली होती. आता 1 तारखेला आम्ही भूमिका काय घेतो हे बघावं लागेल, पण कुठेतरी अशीच भूमिका घ्यावी लागेल की येणारे प्रत्येक इलेक्शन जोपर्यंत व्हीव्हीपॅट येत नाही, जोपर्यंत वोट चोरी थांबत नाही, जोपर्यंत त्या ठिकाणी डबल मतदान नोंदणी जी झालेली आहे ती तिथं कॅन्सल होत नाही, तोपर्यंत तिथं सगळ्यांनीच येणाऱ्या इलेक्शनवर बहिष्कार टाकला पाहिजे, अशी कदाचित भूमिका 1 तारखेला आम्ही सर्वजण तिथं घेऊ शकतो.
तुम्ही म्हणालात की हे पक्ष, हे नेते आपल्याकडे पुन्हा येतील आणि जुन्या पक्षासोबत जातील, त्याची कुणकुण अजित दादांना लागली का, सुरुवात केली का? कारण काल ते त्यांच्या आमदार आणि पदाधिकाऱ्यांना म्हणाले की कोणावर विसापून राहू नका, आपल्या आपल्या तयारीला लागा.
त्यांच्या त्या म्हणण्याचा अर्थ काय निघतो आम्हाला माहीत नाही, पण एकच तुम्हाला सांगतो, 3 वर्षापूर्वी आम्हीच सांगणारे होतो की भाजप यांचा वापर करेल आणि सोडून देईल, तसं आता घडलेलं आहे. आणि आज सुद्धा आम्हीच सांगणारे आहोत, 29च्या आधी भाजप इतकं यांचा वापर करून साईडला फेकून दिलं जाईल की यांना दुसरा कुठला पर्याय राहणार नाही. हे कदाचित परत घर वापसी करण्याचा विचार कदाचित करू शकतात. तेव्हा घ्यायचं का नाही घ्यायचं तेव्हा त्या त्या पक्षाचे प्रमुख निर्णय तिथं त्या त्यावेळेस घेतील असं वाटतं.
या सगळ्याच्या राज ठाकरेंना सोबत घेण्यावरून तुमच्या पक्षात दोन गटप्रवाह असल्याचं बोललं जात आहे. राज ठाकरेंना सोबत घेतलं तर त्याचा फटका बसू शकतो आगामी.
एखाद्या पक्षामध्ये जेव्हा लोकशाही असते तेव्हा त्या पक्षामध्ये चर्चा होते. चर्चा तेव्हाच होते जेव्हा त्याला दोन बाजू असतात आणि त्या दोन्ही बाजूची चर्चा केल्याशिवाय आपला निर्णय घेता येत नाही. त्यामुळे तुम्ही जे बोलत आहात, आमच्या पक्षात लोकशाही असल्यामुळे दोन्ही बाजूली चर्चा ही नक्कीच सुरू असावी, नाही तर आई आहे, पण निर्णय घेणारे जे आहेत त्या चर्चेला सगळं ऐकून निर्णय घेणारे पवार साहेब तिथं असतील, आमचे अध्यक्ष असतील, त्यामुळे ते योग्य निर्णय येत्या काळामध्ये घेतील असं आम्हाला वाटतं.
दादा, निलेश गायकवाडचे मामा जानकीराम गायकवाड यांनी आरोप केला आहे की निलेश गायकवाडला तुम्हीच मकोक्यातून बाहेर काढले, तेही तारीख सांगून आणि तुमची मिटिंग यासाठी चौंडी येथे झाली होती.
चोंडीमध्ये Rohit Pawar राहत नाहीत, राम शिंदे राहतात. ते चोंडी चोंडी त्यांच्या तोंडात इतकं बसलं असेल, कारण राम शिंदेबरोबर किती बैठका त्यांच्या झाल्या आम्हाला तिथं माहिती आहे. आणि ज्या व्यक्तीचं तुम्ही नाव घेताय ना त्याच्यावर किती केसेस आहेत, त्याच्या पोरांवर किती केसेस आहेत आणि कुठल्या कुठल्या केसेस आहेत याचा एक थोडासा अभ्यास करावा आणि तो अभ्यास केल्यानंतर तुम्हीच मला परत एकदा गायकवाडबद्दल कुठलाही प्रश्न त्या ठिकाणी करणार नाही.
दादा, इंग्लिश में.